मंगलमूर्ती मोरया. सम मोरया गोसावी संजीवन समाधी सोहळा चारशे चौसष्टावा समाधी सोहळा उत्सव दिनांक सहा डिसेंबर ते दहा डिसेंबरपर्यंत सुरू होत आहे. सहा डिसेंबरला साडेपाच वाजता उद्घाटन आहे. स दुसऱ्या दिवशी सात तारखेला चतुर्थी आहे. चतुर्थीला सामुदायिक अथर्वशीर्ष पठण, अभिषेक, रक्तदान शिबिर असे आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. षष्टीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा आणि एक नवीन उपक्रम आपण सुरू करतोय तर गंगा आरतीचा जो आहे की त्या दिवशी संध्याकाळी षष्टीच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता तो उपक्रम आपण एक नवीन राबवलेला आहे. आणि तसंच समाधी सोहळ्याचे एक औचित्य साच साचून आपण दर संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी सहा वाजता घाटावरती पवनामाईची आरती करणार आहोत, असा एक नवीन आपण उपक्रम सुरू केलेला आहे. ह्याचबरोबर उदय निरगु निरगुडकर, संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी यांचा एक कार्यक्रम पण आपण कवी गाण्याचा याचा कवितांचा आपण आयोजित केलेला आहे. तसंच ह्यावर्षी पहिल्यांदाच मंगलमूर्ती वाड्यामध्ये नीलाद्री कुमार यांचा सतारवादनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. इतके वर्ष अजून वाड्यात कुठले असे मोठे कार्यक्रम झालेले नव्हते, ह्याच वर्षी फक्त आपण ते आयोजित केलेले आहे.
इतर कोणते कलाकार असणार आहेत की ज्यांचं कार्यक्रमाचा रसिकांना लाभ मिळेल?
योगिता गोडबोले आणि संजीव उबाळे यांचा कार्यक्रम आहे. तसंच कुमार गंधर्व यांचे नातू यांचा पण एक शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे. परत तसंच कलावंत ढोलपथक जे आहे त्याच्यामध्ये जे काही कलाकार जे आहेत त्यांचा लाभ भक्तांना घेता येईल असा एक आपण कार्यक्रम आयोजित. प्रथमेश ल हां प्रथमेश लगाडे लगाटे आणि मुग्धा वैशंपायन यांचा कार्यक्रमपट ग गाण्याचा आपण आयोजित केलेला आहे.
मुग्धा
असं
महोत्सवाचं उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे?
महोत्सवाचं उद्घाटन निलेश राणे कॅबिनेट मिनिस्टर यांच्या हस्ते यावेळेस उद्घाटन होणार आहे. आणि दरवर्षीचा जो आपण मोठा पुरस्कार जो आहे मोरया गोसावी संजीवन स पुरस्कार, जे जीवनगौरव पुरस्कार, यावेळेस प्रमोद चौधरी यांना देणार आहोत आणि तो अभय फिरोदिया यांच्या हस्ते तो त्यांना प्रदान करण्यात येईल. पंचमीच्या दिवशी हा कार्यक्रम संध्याकाळी साडेपाच वाजता आहे. तरी सर्व भक्तांनी आपला का ह्या कार्यक्रमाचा आणि जास्तीत जास्त गणेश भक्तांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा विनंती. मंगलमूर्ती मोरया.